तरवड यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला पाचशे रुपयाचं बक्षीस.
प्रमोद कोळे पाचशे रुपये सदर कुस्तीसाठी.
प्रमोद गोळेंचे पाचशे रुपये.
दादा.
हेमंतनाथ दांगट यांचे एक हजार रुपये.
रणजिता दांगट पाटील पाचशे रुपये.
दादा.
युवा नेते आशिष भाऊ दांगट यांचे पाचशे रुपये.
अमरराव जाधव यांच्या वतीने एक हजार रुपये.
ऋषी भैया दादा युवा नेते यांचे एक हजार.
अमर
वैभव कोंडाळकर यांचे पाचशे रुपये.
अमर जाधव एक हजार रुपये. गोविंद शेठ घुले.
भावी नवरदेव आशिष दांगट यांचे पाचशे रुपये.
गोविंद भाऊ घुले पाचशे रुपये.
एक हजार रुपये.
गोविंद भाऊ घुले पाचशे रुपये.
कुस्ती बघा आता. पुढची कुस्ती मुन्ना झुंजुरके गणेश कुनकुले आकड्यावरती चला. शबास, साकेत आक्रमक झाला आणि कब्जा घेतला पलीकडच्या बाजूला. अमर दादा यांचे एक हजार. पुढची कुस्ती मुन्ना झुंजुरके विरुद्ध गणेश कुंकुले. कैलासवासी बाळासाहेब हनुमंत शिंदे व कैलासवासी यादवराव सदाशिवराव शिंदे यांच्या स्मरणार्थ कुमार बाळासाहेब शिंदे आणि निलेश यादवराव शिंदे यांच्याकडून ऐंशी हजार रुपये नंबर कुस्ती. आणि कुस्ती लावण्यासाठी सुनील शेठ शिंदे, सचिन शेठ शिंदे, सागर शेठ शिंदे, तानाजी शिंदे आणि विशाल भाऊ शिंदे आखाड्याच्या जवळ येऊन थांबा. पियुष भाऊ दांगड यांचे एक हजार रुपये. बाळ आणि आला मुन्ना झुंजुरके आखाड्यावरती आला. मुळशी तालुक्याची मुलुक मैदानी तो. विपुल जरांडे यांचे पाचशे रुपये. अविनाशजी चरवड यांचे एक हजार रुपये. शबास बाळा, पापण्या मिटूच नका, कुस्ती बघा, टाळ्या पाहिजे दोन्ही कुस्त्यांसाठी. पापण्या मिटूच नका, मी सांगतोय त्यासाठी. केतन शिंदेचे मुन्नाची पुढची कुस्ती लागणार आहे, त्याच्यावर एक हजार रुपये. गणेश कुंकुरे पहिला पुकार. पुढची कुस्ती तीन नंबरची कुस्ती शुभम शिंदाळे दादा शेळके, कैलासवासी रोहन मुकुंद दांगट पाटील, कैलासवासी सुदाम गंगाराम दांगट उर्फ भाऊ पाटील, कैलासवासी दत्तात्रय जयवंत शेळके पाटील आणि कैलासवासी बबनराव जयंतराव शेळके यांच्या स्मरणार्थ पियुष मुकुंद दांगट पाटील, बळीरामप्पा शेळके यांच्याकडून एक लाख रुपये इनाम. दोन नंबरची कुस्ती पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी विरुद्ध प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी, कैलासवासी एकनाथ विभा चरवड व कैलासवासी दत्तात्रय विभा चरवड यांच्या स्मरणार्थ सुदाम एकनाथ चरवड, दिलीप एकनाथ चरवड, अशोक एकनाथ चरवड, बाळासाहेब एकनाथ चरवड, विठ्ठल एकनाथ चरवड, श्रीनाथ दत्तात्रय चरवड, बजरंग दत्तात्रय चरवड आणि अविनाश दिलीप मामा चरवड यांच्याकडून दोन लाख रुपये इनाम. आणि नंबर एक ची कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी पैलवान माऊली कोकाटे विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी माऊली जमदाडे, कैलासवासी विठ्ठलराव नामदेवराव जाधव व कैलासवासी पैलवान सुरेश उर्फ अक्कू विठ्ठलराव जाधव यांच्या स्मरणार्थ सचिन शिवाजीराव धोडके, ऋषिकेश सुरेश जाधव आणि बाळासाहेब विठ्ठलराव जाधव यांच्याकडून तीन लाख रुपये इनामाची कुस्ती. आणि त्याच कुस्तीसाठी कांतीरामजी विठ्ठलराव जाधव, रमेश शेठ विठ्ठलराव जाधव, केदारनाथ जाधव, युवराज शेठ जाधव, माऊली शेठ जाधव, चैतन्य जाधव आणि ऋषिकेश सुरेश जाधव यांच्याकडून तीन लाख रुपये. मोजक्या कुस्त्या बाकी राहिलेल्या आहेत. समोरची प्रेक्षक मंडळी खाली बसून घ्या. शाबास बाळा, पुट्टी करा की टाळ्या. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं तयार करावं? का सगळंच बँकेत ठेवायचं, सगळंच येणे प्लॉटिंग मध्ये लावायचं? कशासाठी जगायचंय? या मैदानातून काय आदर्श घ्या. आपल्या घरामध्ये एखादा पैलवान तयार करा. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरी कवाटे देवा. परमेश्वरला सुद्धा हेवा वाटावा अशी तरुण पिढी तयार करा. पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिही लोकी झेंडा. पुत्र असा जन्माला घाला ज्याचा तिन्ही लोकांमध्ये झेंडा होईल. नाहीतर बाहेरच्या बाहेर पिऊन पडल्यानंतर आईबापाला शिव्या देणारी पिढी नकोय आपल्याला. मी जरा कडक बोलणारा माणूस आहे. मैदानातून जाताना मंडळी जरा लक्षात ठेवा. अठराशे चौऱ्याण्णव ला राजर्षी शाहूंना मोतीबाग तालीम बांधली आणि मोतीबाग तालमीच्या प्रवेशद्वारावरती पहिलं वाक्य लिहिलं, शरीर संपदा पहिली संपदा, पुत्र संपदा दुसरी संपदा आणि भौतिक संपदा तिसरी संपदा. शरीर माध्यम खलु धर्म साधना, शरीराच्या माध्यमातून धर्माचं रक्षण करता येतं हे राजर्षी शाहूंनी सांगून दिलं. त्यामुळे स्वतःची शरीराची बैठक मजबूत करा. दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती. पुत्र जर चांगला जन्माला आला तर सात पिढ्याचं नाव काढत असतोय आणि पुत्र जर नालायक जन्माला आला तर सात पिढ्याचं नाव मातीत घालत असतोय. आणि तिसरी पिढी तुमची भौतिक संपत्ती आहे. तुमच्या गाड्या घोड्या सोनं नाणं ही तिसऱ्याच आहे. पण कलियुगामध्ये गल्ला झाली, लोक तिसऱ्याला मोठं म्हणायला लागली, पहिल्या दुसऱ्याकडे दुर्लक्ष झालं. या मैदानातून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये एखादा तगडा पैलवान तयार करा. कुणावरती हात उगारण्यासाठी नाही, पण कमीत कमी आमच्यावर उगारलेला हात तरी धरायची हिंमत असावी, त्यासाठी पैलवान तयार करा.
रमेश शेठ चरवड यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपये. भैयासाहेब झगडे यांच्याकडून पाचशे रुपये. संदीपजी चरवड यांच्याकडून पाचशे रुपये. शबास बाळू. आणि पुढची कुस्ती लावण्यासाठी वस्ताद गणेश भाऊ दांगट, आनंददादा दांगट, अमोल भाऊ दांगट, निलेश भाऊ शिंदे, सुनील शेठ शिंदे, सचिन शेठ शिंदे, सागर शेठ शिंदे, तानाजी शिंदे आणि विशाल भाऊ शिंदे आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचंय. आणि एवढ्या चांगल्या कुस्त्या जोडण्याचं काम वस्ताद गणेश भाऊ दांगट असतील, पियुष भाऊ असतील, अनिकेत भाऊ चरवड असतील, हेमंत नाना असतील, अविनाश भाऊ असतील, या सर्व मंडळींना आणि गावानं केलेलं आहे. एक चांगली परंपरा. श्रीहरी, तुम निर्णय काय श्रीहरी? तिन्ही पंचांसाठी जयदीप शेठ चरवड यांच्याकडून तिन्ही पंचांसाठी पाचशे पाचशे रुपये. चला चला कुस्ती करा. बाळू आणि हनुमंत. पाच मिनिटं द्या. चला कुस्ती करा. इकडचे फोटोग्राफरच्या पाठीमागचे माग सरा. ओ भैया, कानात बाळी घातलेले दादा माग सरा की सगळे थोडं थोडं माग सरा, दोन दोन पावलं सरा माग. ओ सरा पाठीमाग, भैया सरा पाठीमाग.
चला ग्रामस्थ सहकार्य करा.
लाल टोपी घातलेले दादा थोडं तुम्ही पाठीमाग सरा, त्यांच्या तुमच्या पुढच्या माग वाढा, त्या हिरव्या शर्टवाल्यांना माग घ्या. रमेश शेठ चरवड यांच्याकडून अमित मस्केसाठी एक हजार रुपये. पंच शबास बाळू. आक्रमक होतोय बाळू बोडके. पुण्याच्या भागात आपण कुस्ती मैदान घेत असताना सोलापूर, सातारा, सांगली भागामध्ये अर्ध फिरलं तर कुस्ती दिली जाते. आपल्या भागात पक्क झाल्याशिवाय पंच शक्यतो कुस्त्या देत नाहीत आणि त्यामुळे विकास आपल्या भागात वाद लय कमी होतात. नाहीतर खाल्ल्या भागात आहे ना पंचाचं बी ऐकत नाही, गाववाल्याचं बी ऐकत नाही, बाहेर निघतच लगेच. आपल्याकडे सगळं खट आहे. पहिल्यांदा खांदा टेकू द्या, काय अडचण नाही. लांब उभा राहून बघत्या, टेकले ओके. ही पुण्याच्या कुस्तीची खासियत आहे. कुणावरती अन्याय करणार नाही, कुणावरती अन्याय होऊ देणार नाही. कुस्तीवरती प्रेम करणारा पुणे जिल्हा. साडेतीनशेच्या वरती स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये तालमी पुण्यामध्ये होत्या. काशीगीर तालीम, खडेगीर तालीम, मुंतजीर तालीम, चुडागीर तालीम, नगरकर तालीम, आगरकर तालीम, कुंजीर तालीम, खालकर तालीम, निंबाळकर तालीम, चिंचेची तालीम, नवीपेठ तालीम, गुलशे तालीम, गोकुळाचा तालीम, फण्याळी तालीम, खालच्याली तालीम, मधल्याळी.
तालीम, खलकर तालीम, निंबाळकर तालीम, देवळाची तालीम अशा साडेतीनशेच्या वरती तालमी पुण्यामध्ये होत्या. चापेकर बंधूंची रँडची हत्या पुण्यामध्ये केली आणि इंग्रजांनी ओळखलं आपल्याला धोका आहे तर पैलवानांपासून पैलवानांची धरपकड पुण्यामध्ये सुरू केली आणि पुण्यातल्या तालमी हळूहळू बंद पडायला लागल्या आणि पुण्याचं वैभव पुन्हा एकदा लयाला जायला लागलं. पण पुढे एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली याच पुणे जिल्ह्यातील मुठा गावचे सुपुत्र नामदेवराव सदाशिवराव मोहोळ उर्फ मामासाहेब मोहोळांनी दहा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली आणि पहिले अध्यक्ष सल्ले पुणे नगरीचे अध्यक्ष बाबूरावजी सनस आणि पहिला निर्णय घेतला पडेल पैलवानाला जोड द्यायचं. पुण्यातले दोन गट शिवरामबाईवाले आणि चंदबाईवाले. शबास दुहेरी पाट. हो, राकेश साकेत यादव विजय झाला. अर्जुन वीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा. पहिलवान सचिन नरोडे आपलं स्वागत आहे. शेखर वासनस यांच्याकडून माझ्यासाठी पाचशे रुपये, निलेश भाऊ चरवड यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. तुषार दादा संभाजी गोसावी आणि केतन दादा संभाजी गोसावी, दिलीप मामा चरवड त्यांच्याकडून चालू कुस्तीसाठी पाचशे रुपये. राकेश भाऊ दांगड यांच्याकडून विजय पैलवानला पाचशे रुपये दिलेले बक्षीस. हो बरोबर. ऋषीबाई यांकडे जे इनाम होतं ते याच कुस्तीचं होतं. मुन्ना झुंजरके, गणेश कुंकुले, अप्पर कडा गणेश ही कुस्ती.
या ठिकाणी या ठिकाणी तुषारदादा गोसावी तसेच केतनजी गोसावी यांच्या वतीनं समस्त ग्रामस्थांच्या वतीनं विजय विजय पैलवानास या ठिकाणी पारितोषिक देण्यात येत आहे.
पुढची कुस्ती कैलासवासी बाळासाहेब हनुमंत शिंदे व कैलासवासी यादवराव सदाशिव शिंदे यांच्या स्मरणार्थ कुमार बाळासाहेब शिंदे आणि निलेश यादवराव शिंदे यांच्याकडून कुस्ती पुरस्कृत कुस्ती. वस्ताद गणेश भाऊ दांगट, आनंददादा दांगट, अमोल भाऊ दांगट, निलेश भाऊ शिंदे, सुनील शेठ शिंदे, सचिन शेठ शिंदे, सागर शेठ शिंदे, तानाजी शिंदे आणि विशाल शिंदे कुस्ती लावायला आखाड्यात चला. चला शिंदे बंधू सर्व आखाड्यात चला. येतील येतील. शबास हनुमंत, शबास बाळू. हनुमंतपुरी जो निळ्या लांगेचा हनुमंतपुरी लढतोय ना, हो पुट्टी टाळ्या टाळ्या टाळ्या. अर्जुन वीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा विजय झाला. बाळू बोडके चांगल्यावरती चांगला विजय.